हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. मॉर्निंगची वेळ आहे. बऱ्यापैकी माझी कामं आवरलेली आहेत आणि आता मी बनवत आहे सुशेला. कारण काय, यांचा रविवारचा उपवास आहे आणि प्रत्येक रविवारी मी उपमा किंवा सुशेला पोहा असा नाश्ता यांच्यासाठी बनवते. तुम्ही म्हणते असता की ताई रविवारच्या उपवासाला हे सगळं चालतं का? तर गुरुवारचा उपवास आम्ही पकडतो, सोमवारचा पकडतो, काहीच खात नाही, फक्त फळ आहार घेतो आम्ही आणि एक टाईम जेवण होतं आमचं. पण रविवारचं थोडंसं असंच आहे यांचं, म्हणजे सुशेला पोहा चिवडा जेही द्या खातात ते. तर इकडे मी सुशेला बनवत आहे. तर अगोदर मी मुरमुरे इकडे पाण्यात म्हणजे ना भिजवून स्वच्छ म्हणजे पूर्ण पाणी जे ना दाबून दाबून काढून ताटात काढून घेतलेलं आहे. म्हणजे मुरमुरे व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत आणि कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. म्हणजे पूर्ण तयारी केली हे येण्या अगोदर, फक्त टॅमॅटो जे आहे ना ते कट करायचा राहिला. तर इकडं गायत्री टॅमॅटो कट करून देत आहे. बघू शकता टॅमॅटो कट करण्याची पद्धत, म्हणजे जे सुऱ्या मी घेतलेल्या आहेत ना, म्हणजे चॉपिंग बोर्डसोबत आलेल्या होत्या, छान धारदार आहेत, लगेच कुठली वस्तू <laughs> व्यवस्थित कट होते. तर टॅमॅटो बारीक बारीक कट करून दिलेला आहे. तोपर्यंत इकडे मी कांदा, हिरवी मिरची फोडणी टाकून परतून घेतलेला आहे. आणि कांदा आपल्याला एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल ताई पोह्यामध्ये लाल मिरची पावडर का टाकली? तर जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, मी खिचडी बनवली, अजिबात यामध्ये तिखटपणा नाही आहे मिरचीमध्ये. ती खिचडी पण सपक झाली होती, पण त्यामध्ये मी जास्त प्रमाणात लाल मिरची टाकली म्हणून ते टेस्टी झालेलं होतं. म्हणून इकडे पोह्यामध्येही मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हिरवी मिरची फक्त म्हणायलाच आहे. हळदी पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. नंतर मी कोथिंबीर टाकली, टोमॅटो टाकलेला आहे, परतून घेतलं, फोडणी तयार आहे. आता टाकूया भिजवलेले मुरमुरे. खूप छान टेस्टी हा सुशेला म्हणून तयार होतो आणि जेव्हाही काही गडबड आहे त्यावेळेस आपण हे बनवू शकतो. कमी वेळात आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. खूप छान नाश्ता आहे आणि घरामध्ये सगळ्यांना आवडतो. म्हणजे काही काही ठिकाणी हे नाश्ता बनवत नसतील, म्हणजे खूप साऱ्या ताईंचे कमेंट मला अगोदर येत होते की ताई सुशेला हा काय असतो, कशा पद्धतीने बनवतो, आमच्याकडे बनवत नाहीत, खात नाहीत असं म्हणत होता. तर सुशेला बघा खरंच खूप छान टेस्टी लागतो. तर सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, जेवण खाणंही झालेलं आहे एक वेळचं. आता नंबर आहे कपड्यांचा. तर कपडे मी धुवून दिले, गायत्रीनं सगळे वाळू घातलेले आहेत आणि परत आम्ही किचनमध्ये आलेलो आहोत. म्हणजे जोपर्यंत मी कपडे धुवत होते तोपर्यंत गायत्रीने किचन स्वच्छ करून घेतली आणि नंतर परत कपडे मला वाळू घालायला मदत करण्यासाठी ती आलेली होती. म्हणजे गायत्री आल्यापासून मला अजिबात कामाचा लोड येत नाही. अर्ध्याच्या वर गायत्री कामं माझी आवरत असते, छोटी छोटी किचनमधले सगळी कामं गायत्री <laughs> आवरते.
तर इकडं आलं मी सकाळी भिजत टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं चिखल लागलेला होता त्याला, म्हणून सकाळच्या वेळेतच पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. तर व्यवस्थित भिजलेलं आहे. तर गायत्रीकडे हे आलं धुवत आहे. धुवून पूर्ण पाणी निचरा झाला, हडकलं की मग फ्रीजमध्ये ठेवलं ना आपण आलं तर म्हणजे अजिबात खराब होत नाही. 1 महिना 2 महिने आरामात टिकून राहतं हे. तर जोपर्यंत गायत्री अद्रक धुवत आहे तोपर्यंत मी एक रेसिपी बनवत आहे. आता तुम्ही म्हणसाल ताई दुपारच्या वेळेत काय बनवत आहे, तर सकाळी सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे. आता दुपारचं जेवण आणखीन झालेलं नाही. सगळे येईपर्यंत मी खीर बनवत आहे शेवयाची. जसं गोड वस्तू मला आवडते आणि शेवयाची खीर माझी फेवरेट आहे. तर मी कशा पद्धतीने बनवते ते शेअर करत आहे. तर इकडं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये या शेवया परतून घ्यायच्या आहेत. आणि आमदा शेवया मी बनवल्या, म्हणजे वर्षालाच मी बनवत नाही, म्हणजे गावाकडे होतो तेव्हा शेवया बनवून आणायच्या मशीनवर, पण इथं कुठं मशीन आहे काय नाही काही मला आता पता नाही आहे. त्यामुळे मी काय करते, शेवया जी विकत येतात ना, म्हणजे घरीच बनवून ते कार्टून भरून म्हणजे 5 किलो 6 किलो असं किलोच्या हिशोबाने विकतात, तशा मी गेल्या वर्षी घेतलेल्या होत्या. आणि आमदा पण घ्यायचा विचार आहे, पण आता कोण विकते काय नाही याचा पता लागत नाही आहे मला, म्हणून आमदा आणखी मी शेवया घेतल्या आणि त्या गेल्या वर्षीच्या शेवया आहेत, खूप छान आहेत त्या शेवया, म्हणजे एकदम बारीक तार आहे. आपण खिचडीही बनवू शकतो याची, छान लागते ते पण. आणि म्हणजे नूडल्स आपण बनवतो ना ते पण छान बनतं. परत मी खीर बनवत असते या शेवयाची, हे पण खूप छान बनते. आणि एक चांगलं आहे, या शेवया मैद्याच्या नसतात, सुपर पिठाच्या बनवलेल्या असतात, त्यामुळे हे आपल्या म्हणजे शरीरासाठीही चांगले आहेत. म्हणजे मैदा खाऊ नये असं म्हणतात, पण हे सुपर पिठाच्या शेवया आहेत. तर इकडे शेवया मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. आणि तिकडच्या बर्नरवर मी पाणी ठेवलं गरम होण्यासाठी. पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे, म्हणजे गिलासभर पाणी घेतलं आणि गिलासभर दूध टाकलेलं आहे, ते व्यवस्थित गरम झालेले आहे. इकडे शेवया पण व्यवस्थित भाजलेल्या आहेत. तर यामध्ये हे गरम दूध टाकायचं आहे, म्हणजे फक्त दूध टाकायचं असलं ते पण आपण टाकू शकतो, पण दुधाच कमी प्रमाणात होतं, म्हणजे दही विरजू लागण्यासाठी दूध राहणार नव्हतं. म्हणून मी काय केलं, गिलासभर पाणी आणि गिलासभर दूध गरम करून टाकलेलं आहे. आणि इकडे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. आणखीन आवडीप्रमाणे आपण पिस्ता वगैरे घेऊ शकता. मी हे घेतलं आणि थोडंसं मी ठेसून घेतलेलं आहे, म्हणजे एका दोन भाग करून घेतलेले आहेत अशा पद्धतीनं. आणि याचा एक तडका बनवूया, म्हणजे जे खिरीला तडका बसतो ना, मेन तडका हाच असतो, यानंच खिरीला टेस्ट खूप छान येतो. म्हणजे घरी अचानक पाहुणे आले त्यावेळेत काय बनवावं सुचत नाही आपल्याला, म्हणजे स्वीटमध्ये काहीतरी आपण बनवत असतो, तर कमी वेळामध्ये झटपट होणारी रेसिपी आणि खाण्यासाठी खूपच टेस्टी म्हणजे शेवयाची खीर आहे. खूप झटपट बनते आणि तितकी टेस्टी लागते, म्हणजे लहान असो मोठे असो सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. तर इकडे शेवया ज्या आहेत ना व्यवस्थित शिजलेल्या आहेत. नंतर मी विलायची पावडर टाकलेला आहे आणि इकडच्या बर्नर मी पॅन ठेवलेला आहे छोटा, आणि त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेला आहे आणि तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इकडे शेवयाची खीर बनवत बनवत माझी बडबडी चालू आहे, म्हणजे गायत्री आहे, दिनेश आलेला आहे आत्ता.
त्या दोघांशी बोलणं चालू आहे. त्यांचे प्रश्न खूप सारे असतात, आसन तसं चालू असतं त्यांचं. तर त्यांच्याशी बोलत बोलत इकडे मी कामं करत आहे. अजिबात बोर होत नाही. एन्जॉय करत कसं कामं होतात मलाच कळत नाही. खूप छान वाटतं. नाहीतर अगोदर एकटी एकटी करायची, खूप बोर व्हायचं मला, पण आता अजिबात बोर होत नाही, कारण घरामध्ये जितके माणसं आहोत ना तितकं घर छान दिसतं. आणि तसं तर दीपक गेल्यापासनं घर खूप सुनं सुनं वाटतं. दीपकची कमी खूप जाणवते मला. आता दीपक दीपावली करून येणार तर कसे दिवस जाणार काय माहिती. जसं आणि तुम्ही विचारतही होता की ताई दीपक कसं आहे, दीपकची ट्रेनिंग कशी चालू आहे. तर हो ताईंनो, याबद्दल अगदी हृदयापासून मी तुमची आभारी आहे. तुम्ही इतकं काळजीपूर्वक कमेंट करता. तर दीपक छान आहे. प्रत्येक रविवारी फोन करतो, व्हिडिओ कॉलवर बोलणं होतं, परत फोटो वगैरे शेअर करत असतो तो त्याचे. म्हणजे खूप सारे तिथं वेगळे कपडे दिलेले आहे दीपकला. म्हणत असतो की दिवसातनं 4-5 वेळा मला कपडे चेंज करायचे असतात. प्रत्येक कपड्यावरती वेगवेगळे बुट्टा आहेत. म्हणजे दिवसभर कपडे चेंज करणं आणि तिथं जाणं, म्हणजे 2 तास क्लास आहे, 2 तास हे आणि ते ट्रेनिंगमध्ये जसं जसं आहे तशा पद्धतीने दीपक करत असतो आणि सांगत पण असतो मम्मी खूप छान आहे, म्हणजे चांगला आहे दीपक. फक्त इतकंच आहे की दूर आहे आमच्यापासून, भेटायला जाता येत नाही असं झालेलं आहे. आणि ते बोलू पण देत नाहीत, म्हणजे आता काय प्रॉब्लेम काय माहिती, पण मोबाईल देत नाही आहेत. प्रत्येक रविवारीच मोबाईल ते देतात दीपकला बोलण्यासाठी आणि तितकंच आम्ही बोलतो. तर असं ताईनं काही शेवयाची खीर बनलेली आहे. म्हणजे खीर तर बनवली, म्हणजे तडका बनवला ते टाकला, पण साखर टाकायचं विसरले. नंतर साखर टाकलेली आहे आणि छान मिक्स केलं, खीर बनून तयार आहे. आणि तुम्ही अंदाज लावू शकता किती भयानक हवा आहे. हे जे पडदा लावलेला आहे ना एकदम पतंगासारखं उडतो. दिवसभर अशीच हवा असते. बाहेर जे कुंडे मी ठेवलेले आहेत ना, एकही कुंडा राहत नाही, सगळे खाली पडून पडून त्यामधले अर्धे कुंडे तर फुटून गेलेले आहेत. खूप हवा आहे भयानक. ते कुंडे एक एक वेळा मी खालच्या साईडलाच काढून ठेवते, म्हणजे त्याला हवा लागणार नाही आणि ते पडणार नाहीत. पण तिथे झाडता येत नाही ना, धुता येत नाही असं होतं. परत मग मी वरी ठेवते, मग ते परत हवेनं खाली पडत आहेत. खूप भयानक हवा आहे. आता खूप दिवस झाले अशी हवा चालू आहे. इकडे पाऊस वगैरे काही नाही आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. परत समोर जे शोकेसमध्ये ठेवलेलं ना ते पण वस्तू एक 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 दिवसभर पडत असतात. मी वरती उचलून ठेवत असते, कारण समोरून हवा खूप भयानक येत आहे. तर आम्ही शेवयाची खीर एन्जॉय केली. खूप छान टेस्टी शेवयाची खीर बनलेली आहे. तर हा दुसरा दिवस आहे आणि वेदिका पण आलेली आहे. म्हणजे गायत्रीचा बड्डे होता तेव्हाच वेदिका आलेली होती. दुपारची वेळ आहे, तर सगळेजण जेवायला वाढून घेतलेला आहे आणि मकाचे कणीस पण घेऊन आलेले आहेत, म्हणजे उकडलेलेच घेऊन आले. गेल्या वेळेस जेव्हा आणलेले होते ना, म्हणजे घरी आम्ही उकडून ते खाल्लेले होते, पण हे कणीस ना जे आहे उकडूनच घेऊन आले होते गरम गरम. तर सगळ्यांनी आम्ही कणीस एन्जॉय केलं, जेवणही झालेलं आहे. आणि आता आम्हाला जायचं आहे शॉपिंगला. आता तुम्ही म्हणसाल आता काय शॉपिंग करायला जात आहेस ताई, तर गायत्रीला ड्रेस मी आणायला गेलो होतं. जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं, गायत्रीचा बर्थडे होता त्या दिवशी आम्ही ड्रेस आणायला गेलो आणि शॉपिंग करायला गेलेलो होतो, पण काहीच आम्हाला भेटलं नाही. जसं गेलं तसंच परत आलेलो होतो, कारण त्या दिवशी मार्केट बंद होतं कमलनगरचं, कुठलंच काही आम्हाला भेटलं नाही, साधी एक टिकलीसुद्धा नाही भेटलेली आहे. तर आज आलेलो होतो आम्ही परत.
तर इकडे मी गायत्रीला ड्रेस बघत आहोत आणि कसं आपण कपड्याच्या दुकानात आलो ना, खूप कन्फ्युजन असतं आपल्याला, म्हणजे सगळे ड्रेस पसंत येतात आपल्याला आणि एक वेळा असं होतं ना किती समोर टाका एकही पसंत येईना असं पण होतं. पण 3-4 ड्रेस पसंत आले, पण त्यामधले गायत्री तर ट्राय करायला आलेली आहे, पण एकही त्यामधलं व्यवस्थित दिसतच नव्हतं. म्हणजे हे ड्रेस इतकं सुंदर आहे ना, पण त्यावरती जे जॉकेट होतं ना ते व्यवस्थित वाटत नव्हतं, तर ते सगळे परत दिले. मग परत हे ड्रेस आम्ही आणलेला आहे. म्हणजे असे दोन आहेत कलरचे, म्हणजे जे कलर तिला आवडेल ते घालेल. तर हे वरच्या साईडला असं जॉकेट आहे, खूप सुंदर दिसत होतं. म्हणजे खूप सारे आम्ही ड्रेस बघितलेले आहेत. परत मग आम्ही हे जॉकेटचं जे लाल कलरचं ड्रेस आहे ना ते शेवट गायत्रीला पसंत आलं, म्हणजे छान दिसत होतं तिला, तर ते ट्राय करून बघितलं आणि आता फायनल झालेला आहे ड्रेस. आम्ही <laughs> म्हणजे भरपूर वेळ झाला ड्रेस आम्ही बघत आहोत, 1 तास झाला पूर्ण. तर ते ड्रेस घेतलं आणि इकडं ताईसाठी मी 2 साड्या पण घेत आहे. म्हणजे साध्या सिंपल, ताई म्हणत होत्या काटापदराच्या साड्या खूप साऱ्या आहेत, पण साध्या जी छोटी लेस असते ना तशा साड्या नाही आहेत, तर ती साडी मी बघत आहे. ते पण मला खूप वेळ लागला चॉईस करण्यासाठी, कारण एकही साडी मला यामधली आवडत नव्हती. माझ्या स्वतःसाठी मला साडी घ्यायची होती, पण ते पण एकही मला व्यवस्थित वाटली नाही म्हणून मी घेतलेलं नाही. फक्त ताईसाठी मी 2 साड्या घेतल्या, दिनेशसाठी एक शर्ट घेतलं. म्हणजे आरामात 2 ते 3 तास आम्हाला कपड्याच्या दुकानात लागलेलं होतं आणि त्यामध्ये रिमझिम पाऊस पण चालू होता. परत आम्ही जनरल स्टोअर्समध्ये गेलो, तिथं पण थोडीफार शॉपिंग केली आणि घरी येता येता खूपच लेट झालेला होता. तर असं ताईंनो हा दुसरा दिवस आहे, म्हणजे 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे. तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. तुमचे कमेंट वाचल्यानंतर मला खूप छान वाटतं. तर इकडं गायत्रीला आता मी तेल लावत आहे, म्हणजे जे आपली कामं होती रोजची ते आवरलेले आहेत, कपडे वगैरे धुवून झाले, काढून घड्या घालून ठेवलं आणि आता <laughs> गायत्रीला तेल लावत आहे. म्हणजे सकाळी न्हाऊ घातलेलं होतं आणि तेल काय लावलेलं नाही आहे. तर आता इकडं वाटीत तेल घेतलेलं आहे आणि वातावरणाचा एन्जॉय घेत इकडं गायत्रीला मी तेल लावलेलं आहे. तर गायत्री म्हणत होती मामी तेलानं न्हाऊ घातलं मला. तर गायत्रीची केस छान लांब आहेत आणि तेल लावल्याने ते व्यवस्थित राहणार आहेत, कारण आपण तेल लावण्यासाठी थोडीशी कंजूशी केली की केस पूर्ण गळायला लागतात आणि तसं तर गायत्रीचे केस गळायला लागले. जसं माझे एकदम छोटे छोटे आहेत ना, पण गायत्रीचे केस खूप छान आहेत. ते सांगत आहे की केसाला तेल वगैरे वेळेत लावलं तर केस छान राहतात, गळणार नाही आहेत. तर आता तेल वगैरे लावून झालं, आता गायत्री शेरूशी बोलणं चालू आहे हिचं, म्हणजे केव्हापासून खेळ चालू होतं, आता बोलत आहे आसन तसन शेरूचं काय तुझे विचार चालू आहेत, म्हणजे खूप कॉमेडी करत असते गायत्री, खूप हिचं म्हणजे सगळ्यासोबत खूप फ्री राहते. तिचा स्वभाव ना मला खूप खूप आवडतो आणि अजिबात गायत्रीसोबत बोर होत नाही. तर इकडं चालू आहे यांची धिंगामस्ती. आता विचार केला की थोडा वेळ वरती जाऊया, म्हणजे इथं बसल्यानं शेरू बसू देणार नाही शांत, त्यामुळे थोडा वेळ वरती गेलो ना छान वाटतं. तर थोडा वेळ वरती जाणार आहोत, मग परत आपली जी कामं आहेत ते आवरूया. तर थोडा वेळ वरती जाऊन आले आणि डाळिंब इथंच लागले होते झाडाला, मग ते घेऊन आलेली आहे आणि डाळिंब एन्जॉय केलं. तुम्ही म्हणसाल तर दिवसभर खाण्याचेच दाखवत आहे, एक वेळा शेवयाची खीर बनवली, एक वेळा मकाचं कणीस, एक वेळा डाळिंब खायला घेतलं आणि आता आईस्क्रीम. हे चॉकोबार आईस्क्रीम रात्रीच आणलेली होती, पण आम्ही खाल्ली आणि 2-4 आईस्क्रीम ठेवलेलं होतं, पण ते पूर्ण पगळे आहेत. मला वाटतं रात्री लाईट गेली असावी, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं तर ते असंच होतं. मला जेव्हाही ठेवते, लाईट असो किंवा नसो. तर बघू शकता त्याचं जे आहे ना ते लाकूड हातात धरून खाण्याचं तेच निघून गेलेलं आहे. तर इकडे मी चमचा दिलेले आहे गायत्रीला. तर हे चॉकोबार आईस्क्रीम जे आहे ना, चॉकलेटी पण येतं, ते मला खूप आवडतं, म्हणजे जे डार्क कलरचं आहे. पण हे असं आहे म्हणजे संत्रा, जे संत्रा फ्लेवर असतो ना तो होता यामध्ये, त्यामुळे याचा फ्लेवर मला तितका आवडलेला नव्हता, पण गायत्रीला आवडतो, ती खात आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण आईस्क्रीम एन्जॉय करायला. आणि बघू शकता हवा दररोजचाच प्रकार आहे, हवा इकडं खूप भयानक आहे. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. यासोबत या व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye, take care. आणि दिनेश येताना परत कणीस घेऊन आला.